Hi guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. तर मी आज करून दाखवणार आहे मस्त अंडा करी एकदम वेगळ्या पद्धतीने, कमी तेलामध्ये आणि बॅचलर मुलांना तर खूपच इझी असेल ही रेसिपी करणं. मी ते 4 ते 5 अंडे मी बॉईल करून घेतलेले आहेत. नंतर एक कढाई ठेवली आहे. मी कढाईमध्ये थोडं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. मी ते 2 मीडियम साईजचे कांदे ना मी कापून घेतलेले आणि पाण्यात टाकून घेतलेले. परत 2 टमाटे घेतलेले, 2 ते 3 मी मिरची घेतलेली आहे आणि हे 10 मिनटं मी मीडियम गॅसवरती चांगलं उकळून घेणार आहे. 10 मिनटेनंतर हे बघा असं छान असं कांदे आणि टमाटे असे मस्त शिजतात. नंतर मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची मी पेस्ट करून घेणार आहे. थोडंसं याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर पण टाकायचं आहे. माझं लसूण टाकताना व्हिडिओ शूट झाला नव्हता. नंतर मी त्याच कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी शाही जिरे टाकले, थोडे धने टाकले नॉर्मल. नंतर मी तेजपत्ता टाकलेला आहे आणि आपण तयार करून घेतलेला मसाला टाकलेला आहे. मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि काळा मसाला घालायचा आहे आणि तेलामध्ये ते पण चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ग्रेव्ही चांगली थिक होण्यासाठी मी इथे एक छोटा टीस्पून मी बेसन पीठ घालणार आहे. बेसन पीठ पण चांगलं तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी याच्यामध्ये एक चांगली ग्रेव्ही करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही इथे पाणी घालू शकता. नंतर ग्रेव्हीला चांगली उकळी आल्यावर त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेले आपले अंडे घालायचे आणि ते कापूनच घालायचे. नंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं वरून कोथिंबीर टाकायची भाजीला उकळी आली की, आणि मस्त गरमागरम पोळीसोबत, फुलके किंवा भातसोबत एकदम छान लागते ही भाजी. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आवडली असेल तर रेसिपी नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा मला. माझ्या चॅनलच्या बाकीच्या रेसिपी पण नक्की चेक करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.